मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत आल्यानंतर इथे ह्या सैनिकांसाठी दिलेल्या ज्या आहेत त्या ह्या देवळ्या आहेत किंवा इथे तुम्ही हा जिना बघू शकता वरती जायला, याच्यावरून नगारखाना किंवा काय. आणि सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला भुईकोट किल्ल्याचा राजा ज्याला म्हणता येईल असा हा यादवांची राजधानी असलेला देवगिरी आपण सध्या बघतो आहोत. रामदेवराय राजा हा इथला शेवटचा राजा. आणि इकडे ह्या तोफा तुम्हाला दिसत असतील. हा एक जो किल्ला आहे हा एकमेव असा आहे की ज्याला अनेक शासनकाळात महत्त्व प्राप्त होतं. तुम्ही या किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर इथे तोफेचे गोळे आपण बघतो आहोत. हे तोफेचे गोळे आहेत जे शत्रूने किल्ला पाडण्यासाठी म्हणून डागलेले आहेत, पण ते नंतर परत यासाठी काढले नाहीत की फुटून त्याचं नुकसान होईल. इथे तोफ आपण बघतो आहोत. इथे मेंढा तोफ ही इथली अतिशय महत्त्वाची आहे, जी वर जाऊन आपल्याला बघायची आहे. ह्या सुद्धा वापरल्या गेलेल्या काही तोफ आहेत ज्या दर्शनी भागात किल्ल्याच्या आपल्याला दिसतात. 52 दरवाजे या किल्ल्याला सांगितले जातात. शत्रूला चकमा देण्यासाठी अनेक दरवाजे इथे आहेत. हा एक तो दरवाजा, डमी दरवाजा, की जेणेकरून शत्रूची दिशाभूल होऊन शत्रू या बाजूने हा दरवाजा तोडेल, किल्ल्यात प्रवेश करेल, पण पुढे गहिरी खाई म्हणजे मोठ्या खंदकात जाऊन शत्रू नामशेष होईल. हा मुख्य दरवाजा, दरवाजाच्या समोर असलेले हे हत्ती, हत्तीच्या पायात तुम्हाला साखळ्या दिसत आहेत. त्यामुळे हे सुद्धा सूचक आहे की बलाढ्य प्राण्याला, शक्तिशाली प्राण्याला आम्ही पायात त्याच्या अंकुश लावू शकतो, अंदू त्याच्या पायात आम्ही घालू शकतो. त्यामुळे शत्रूने आमच्यावर चाल करून येताना हजारदा विचार करावा. 900 वर्ष जुना दरवाजा लाकडी आजही इतिहासाची साक्ष देत उभा आहे. आपण इथे बघतो आहोत. एक विचार करा की सुरक्षेच्या दृष्टीने किती बारीक बारीक गोष्टींचं सगळ्या जे आहे ते इथे लक्ष घेतलं गेलेलं आहे सैनिकांच्या. आणि पुन्हा आतमधून एक दरवाजा, म्हणजे शत्रूला कन्फ्यूज करावं किती ते देवगिरीने शिकवावं.
देवगिरीने त्याचा भक्कमपणा, बलाढ्यपणा अजूनही राखला आहे. देवगिरीच्या सविस्तर इतिहासावर आपण प्रकाश टाकणारच आहोत. आपण वरती जेव्हा जाऊ तेव्हा देवगिरीची सगळी माहिती आपण घेऊच, इथल्या प्रत्येक पॉईंटची माहिती आपण घेणार आहोत. परंतु प्रवेशद्वारच देवगिरीचं इतकं भव्य दिव्य आणि देखणं आहे की हे पाहूनच थक्क होतं आणि याच्या भव्यतेची आपल्याला जी आहे ती प्रचिती येते. शिल्पकलेचे अतिशय उत्तम नमुने प्रवेशद्वारात आपल्याला बघायला मिळतात. सध्या जिथे तोफा ठेवल्या आहेत, इथे पूर्वी जे आपले पाहुणे येत होते त्यांच्या ह्या राहण्याच्या काही जागा होत्या, कारण त्याची खातरजमा केल्याशिवाय त्याला आतमध्ये येऊ दिल्या जात नसे. प्रवेशद्वारावर हे दोन तुम्ही प्राणी शरभ इथे बघता आहोत. आपण जाऊया आणि बघूया देवगिरीची भव्यता, दिव्यता आणि भुईकोट किल्ल्यातील सर्वात महत्त्वाचा आणि अभेद्य, जो शत्रूला कधीच जिंकता आला नाही, ज्याला धोक्याने नेहमी जिंकल्या गेलं, असा देवगिरी. चला तर मग.